नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यपाल नामनिर्देशित बारा आमदारांच्या नियुक्तीबाबतची याचिका एक ऑक्टोबरपर्यंत तहकूब करण्याचा निर्णय हायकोर्टाकडून घेण्यात आला असून महायुतीसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात बारा आमदारांच्या नियुक्तीसाठी तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना यादी देण्यात आली होती. कोश्यारी यांनी या नियुक्त्या अडकून धरल्या होत्या. याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे कोल्हापूर शहर प्रमुख सुनील मोदी यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. जून दोन हजार वीस मध्ये महाविकास आघाडी सरकारने बारा आमदारांची नियुक्ती करण्यासाठी राज्यपालांना शिफारस केली होती. मात्र तत्कालीन राज्यपालांनी ती यादी मंजूरही केली नाही, तसं ती फेटाळूनही लावली नाही. त्यानंतर या प्रकरणी न्यायालयीन वाद सुरू झाला. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर महायुती सरकारनं पूर्वीच्या सरकारनं शिफारस केलेली यादी मागे घेतली, तसेच आपली नवीन यादी राज्यपालाकडे पाठवली. हा निर्णय बेकायदा असून महाविकास आघाडीने दिलेल्या यादीनुसार आमदारांची नियुक्ती करा, अन्यथा ही यादी मागे घेण्याचं सविस्तर कारण द्या, अशी मागणी याचिकेमधून करण्यात आली. पुढील सुनावणी होईपर्यंत नियुक्त्या न करण्याचे निर्देश देण्याची विनंती याचिकाकर्त्यांकडून कोर्टाला करण्यात आली. ज्या नियुक्त्या दोन वर्षात झाल्या नाहीत त्या काही लगेच होणार नाहीत, असा दिलासा मुख्य न्यायमूर्तींनी याचिकाकर्त्यांना दिलाय. तर दुसरीकडे राज्य सरकारचा या याचिकेस विरोध आहे. यादी मागे घेणं हा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला निर्णय असल्याचं स्पष्टीकरण राज्य सरकारच्या वतीनं हायकोर्टात देण्यात आलंय. या प्रकरणाची पुढील सुनावणी एक ऑक्टोबर रोजी होणार असल्यानं विधानसभा निवडणुकीच्या आधी की विधानसभा निवडणुकीच्या नंतर राज्यपाल नियुक्त बारा आमदारांचा निर्णय होतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.